नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नायलॉन महाजन युवकाचा गळा चिरला गेल्याने युवक गंभीर जखमी. वणी पिंपळगाव रोडवर असलेली टायर दुकानदार राहुल टायरवाले हे त्यांच्या मोटरसायकलवर घरी जात असताना त्यांच्या गळ्यामध्ये नायलॉन मांजा अटकल्याने गाडीवरून खाली पडले. आजूबाजूला असलेल्या लोकांनी तात्काळ धाव घेत त्यांना रस्त्यावरून उचलले व त्यांना वणी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्यांच्या गळ्यातून अधिक प्रमाणात रक्तस्राव होत होता. त्यामुळे डॉक्टरांनी त्यावर तात्काळ उपचार करून रक्तस्राव थांबवला. राहुल टायरवाले यांच्या गळ्याला 10 टाके पडले असून हातापायाला गंभीर मुका मार लागला आहे. त्यांची प्रकृती आता स्थिर आहे असे डॉक्टरांनी सांगितले. राज्यामध्ये नायलॉन मांजावर बंदी असूनही वणीमध्ये खुलेआम नायलॉन मांजाची विक्री होत आहे. यावर प्रशासनाने आता कारवाई करावी व भविष्यात काही आमची प्रकार घडू नये म्हणून यावर शासनाने लक्ष द्यावे असे नागरिकांचे म्हणणे आहे. नाशिक प्रतिनिधी मुक्ताराम बागुलची रिपोर्ट.